कसं आहे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले बिथरल्यासारखी भाषा का करतात? त्यांचं मानसिक संतुलन ढासळल्यासारखं का वाटतं? त्याचं कारणही तितकंच आहे की लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर फूट पडते. खानदेशामध्ये काँग्रेस सोडून भाजपात येऊ लागले. मुंबईमध्ये परवाच मिलिंद देवरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. विदर्भामध्ये काँग्रेसमध्ये प्रत्येक जिल्ह्यात फूट पडते आणि म्हणून खऱ्या अर्थाने पटोलेंची अवस्था बिथरल्यासारखी. आणि म्हणून त्यांनी आज भारतीय जनता पार्टीवर आरोप करताना प्रभू रामचंद्राच्या कालच्या सोहळ्याला राजकीय रंग दिला. काहीतरी शरम वाटायला पाहिजे. 138 कोटी भारतवासियांनी, राम भक्तांनी कालचा घराघरामध्ये कालचा जो सोहळा पाहिला ना, कुणी TV समोर बसलं, कुणी प्रोजेक्ट पाहिलं, कोणी LCDवर बसलं, एकही रस्त्यावर माणूस नव्हता, हे तर तुम्ही पाहिलं. आणि म्हणून नेत्रदीपक सोहळा, रामलल्ला विराजमान झालेली, तुमच्यामुळंच राम तंबूमध्ये होता आणि तो देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळं आता स्वतःच्या भव्य दिव्य मंदिरात आलाय. आणि म्हणून तुम्हाला आता ज्या प्रकारे तुम्हाला आता मळमळ सुरू झाली ना, तुम्हाला तुमचा पराभव दिसतोय. हे खरंय की राहुल गांधी भारत जोडो यात्रा जरी करत असतील तरी महाराष्ट्रामध्ये काँग्रेस तोडो यात्रा सुरू आहे, तेही पटोलेंच्या नेतृत्वाखाली.